आज आहे स्वामी समर्थ प्रकट दिन आणि भिकेश दिवेकर यांच्या घरी आपण आलेलो आहोत दर्शनासाठी. दर्शन घेतलेलं आहे सोबत आहे दादा माझ्या. आता आपण जाऊया आणि महाप्रसादाचा म्हणजे लाभ घेऊया. तिकडे जाऊया आपण महाप्रसाद दिला त्यांच्या गेस्ट हाऊसला. चला. मी जाते तिकडे. हिरा घेऊन ये. मस्तपैकी आपल्याला जेवणाला दिलेलं आहे. हे सगळं जेवण आहे, महाप्रसाद स्वामी समर्थ महाराजांचा आणि महाप्रसाद आपण इथे जमलेलो आहोत. महाप्रसाद घेऊन आता आम्ही निघालो आहे पुन्हा. आता चाललो आहे मी शाळेमध्ये. दादा आहे आपल्यासोबत. आजचा आपण डेली ब्लॉग असणार आहे माझा हा. दिवस मी काय करतोय सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. का महेश सरांची लाईफ कशी चालली, का महेश सर काय काय दिवसभर करतात ते सगळं तुम्हाला यामध्ये बघायला मिळणार आहे.
महेश सर, तुमचा M for Mahesh ह्याच्यापासून युट्यूब चॅनल आहे ना?
बोल.
महेश सर, तुमचा M for Mahesh ह्याच्यापासून तुमचा युट्यूब चॅनल आहे ना?
हां, M for Mahesh. काय करायचं?
M for Mahesh.
हां, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा,
थोडासा उकाडा वाढलेला आहे, मग आपण आलेलो आहोत या ठिकाणी निंबू पाणी थोडंसं आता पिणार आहोत, जेणेकरून आपल्याला बरं वाटेल. गरम पण होतं आहे ना. आता वाजलेत जवळजवळ वाटते 2 वाजलेले आहेत घड्याळामध्ये बघा. त्यामुळे जरा लिंबू पाणी पिणार आणि मग आम्ही जाऊ शाळेमध्ये. कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी. राजा राम कृष्ण हरी. राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी. राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
सुख झाले हो साजणी साजणी साजणी, सुख झाले हो साजणी साजणी साजणी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी.
धावत ये यदुराया.
हे गणेशा धावत ये यदुराया राया, धावत ये यदुराया राया, धावत ये यदुराया. हे गणेशा, हे गणेशा, धावत ये यदुराया राया, धावत ये यदुराया राया, धावत ये यदुराया. धावत ये यदुराया राया, धावत ये यदुराया राया. धावत ये यदुराया राया, धावत ये यदुराया राया. रे गणेशा, रे गणेशा, धावत ये यदुराया राया, धावत ये यदुराया राया, धावत ये यदुराया. गोकुळीचा राजहंसा, गोकुळीचा राजहंसा, गोकुळीच्या राजहंसा, गोकुळीच्या राजहंसा, गोकुळीच्या राजहंसा, गोकुळीच्या राजहंसा. वाट पाहता शिणली काया, वाट पाहता शिणली काया. रे घनश्याम, रे घनश्याम, धावत ये यदुराया राया, धावत ये यदुराया राया, धावत ये यदुराया.
तुझे रूप, तुझे रूप पाहता देवा, तुझे रूप पाहता देवा, झाले झाले सुख झाले माझ्या जीवा, झाले सुख झाले माझ्या जीवा, तुझे रूप
पाहता देवा, तुझे रूप तुझे रूप पाहता देवा, तुझे रूप पाहता देवा, झाले सुख रे जीवा, झाले सुख झाले माझ्या जीवा, झाले सुख झाले माझ्या जीवा. सुख झाले हो साजणी रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजणी रूप पाहता लोचनी.
साजनी रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साधनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साधनी,
सुख झाले हो साजनी साजनी, सुख झाले हो साजनी साजनी.
सुख झाले हो साधनी साधनी, सुख झाले हो साधनी साधनी.
तुझे रूप पाहता देवा, तुझे रूप पाहता देवा, झाले सुख झाले माझ्या जीवा, झाले सुख झाले माझ्या जीवा, झाले सुख झाले माझ्या जीवा.
तुझे रूप पाहता देवा, तुझे रूप पाहता देवा, झाले सुख झाले माझ्या जीवा, झाले सुख झाले माझ्या जीवा, झाले सुख झाले माझ्या जीवा.
बौद्ध सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बौद्ध सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी,
बौद्ध सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी, बौद्ध सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी,
बौद्ध सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बौद्ध सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी,
बौद्ध सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बौद्ध सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी,
म्हणून विठ्ठली आवडी आवडी, म्हणून विठ्ठली आवडी आवडी.
म्हणून विठ्ठली आवडी आवडी, म्हणून विठ्ठली आवडी आवडी.
तुझे रूप पाहता देवा, तुझे रूप पाहता देवा, देवा देवा, झाले सुख झाले माझ्या जीवा, झाले सुख झाले माझ्या जीवा, झाले सुख झाले माझ्या जीवा.
तुझे रूप पाहता देवा, तुझे रूप पाहता देवा, झाले सुख झाले माझ्या जीवा, झाले सुख झाले माझ्या जीवा, झाले सुख झाले माझ्या जीवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, सर्व सुखाचे देव सखा पांडुरंग माझा, देव सखा पांडुरंग माझा, देव सखा पांडुरंग.
विटेवरी म्हातारी, विटेवरी उभारी, देव सखा पांडुरंग माझा, देव सखा पांडुरंग माझा, देव सखा पांडुरंग, देव सखा पांडुरंग.
विटेवरी
विटेवरी उभारी, विटेवरी उभारी, देव सखा पांडुरंग माझा, देव सखा पांडुरंग माझा, देव सखा पांडुरंग माझा, देव सखा पांडुरंग. कासे कसिला पितांबर, कासे कसिला पितांबर, कासे कसिला पितांबर, कासे कसिला पितांबर. गळा वैजयंती माळ, गळा वैजयंती माळ. विटेवरी उभारी, विटेवरी उभारी, पांडुरंग माझा, देव सखा पांडुरंग माझा, देव सखा पांडुरंग माझा, देव सखा पांडुरंग. विटेवरी म्हातारी, विटेवरी उभारी, सखा पांडुरंग माझा, देव सखा पांडुरंग माझा, देव सखा पांडुरंग माझा, देव सखा पांडुरंग. करू नमस्कार त्यांचे पायी, करू नमस्कार
त्यांचे पायी देव गजानन कृपेचा सागर, देव गजानन कृपेचा सागर, देव गजानन कृपेचा सागर.
एका क्षणात लावीन वाट, एका क्षणात लावीन वाट. राधे संभाल, राधे संभाल, राधे संभाल ग डोईवरी राधे संभाल ग डोईवरी राधे संभाल ग डोईवरी.
सांभाळ,
सारे म प म रे म रे सा, सारे म प नि प नि रे सा नि सा नि प नि प म प म रे म प म रे म रे सा. आ आ हरी म्हणा तुम्ही, गोविंद म्हणा तुम्ही, गोपाल म्हणा. हरी म्हणा तुम्ही, गोविंद म्हणा तुम्ही, गोपाल म्हणा, हरी नारायण. गोविंद गोपाल हरी नारायण, गोविंद गोपाल हरी नारायण. हरी म्हणा तुम्ही, गोविंद म्हणा तुम्ही, गोपाल म्हणा, हरी नारायण. हरी म्हणा तुम्ही, गोविंद म्हणा तुम्ही, गोपाल म्हणा, हरी नारायण. राम म्हणा घन श्याम म्हणा राजा, राम म्हणा घन श्याम म्हणा, राम म्हणा मेघ श्याम म्हणा घन श्याम म्हणा राजा राम म्हणा. हरी म्हणा तुम्ही, गोविंद म्हणा तुम्ही, गोपाल म्हणा, हरी नारायण. हरी म्हणा तुम्ही, गोविंद म्हणा तुम्ही, गोपाल म्हणा, हरी नारायण.